तर नमस्ते तुम्हा सर्वांना. तर बघू शकता इथं माझा चेहरा किती काळा पडला आहे ना, आत्ता बघा कसा झाला आहे. तर हा उपाय नक्की ट्राय करा. तर इथं मी घेतला आहे दही एक चमचा, एक चमचा दही घेतला आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर इथं थोडंसं कोलगेट घ्यायचं आहे, जेणेकरून पांढऱ्या कलरचं असतं. तर मी घेतलं आहे थोडंसं नॉर्मल कोलगेट. तर आता याच्यामध्ये एक चमचा आपल्याला लिंबू पिळायचा आहे. तर आपला चेहरा काळा झाला असेल, चेहऱ्यावरती काळे डाग आले असतील तर घरगुती उपाय म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर इथं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पेस्ट आपली एकदम मस्त झाली पाहिजे, जेणेकरून पेस्ट एकदम सर्व त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर तुम्ही पण कामातनं वेळ काढून नक्की बायकांसाठी हा उपाय नक्की ट्राय करा. तर आपला चेहरा खूप काळा आणि डाग झालेले असतील तर हा घरगुती उपाय म्हणून मी सुद्धा ट्राय करते. तर बघू शकता इथं पेस्ट रेडी झाली आहे आपली. तर चला आपण आता चेहऱ्याला लावून घेऊ. तर इथं मी घेतला आहे ब्रश आणि ब्रशने असं चेहऱ्याला लावून घ्यायचं. तर बघू शकता माझ्या चेहऱ्यावर खूप काळवटपणा आला आहे उन्हात कामही करून. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मी पण नक्की ट्राय म्हणजे मी पण ट्राय करते घरी. तर म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावी की मी पण चेहऱ्याला लावते. तर इथं माझी टिकली राहिली होती, तर सगळे चेहऱ्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे ब्रशने. जरी तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही बोटाने हाताने सुद्धा लावून लावू शकता. तर इथं मी पण ट्राय करते घरी. तर माझ्या पण चेहऱ्यावर खूप काळवटपणा आला होता, तर म्हटलं चला आपण एक व्हिडिओ बनवूया याच्यावर. तर बघू शकता इथं लावून घेते मी स चेहऱ्याला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा आणि हा उपाय करून ट्राय करा नक्की. आणि मला पण सांगा कमेंटमध्ये की चेहरा ग्लो करतोय का आणि काळवटपणा गेला का. तर इथं पाच मिनटं मी सुकू द्याय ठेवलं होतं, तर माझा चेहरा आता सुकला आहे. तर आपल्याला पाच मिनटं चांगला सुकू द्यायचा आणि त्याच्यानंतरच पुसून घ्यायचा चेहरा. तर इथं बघू शकता सर्व मळ याने निघून जातो. तुम्ही हाताला पण ट्राय करू शकता, हाताला वगैरे म्हणजे आपल्या शरीरावर कुठं पण काळे डाग वगैरे असतील तर हा उपाय नक्की ट्राय करा. तर मी चेहऱ्यावरती केला आहे, म्हणजे मी चेहऱ्यालाच फक्त लावते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि हात हाताचे बोटे वगैरे काळवटपणा आला असेल तर हा उपाय नक्की हातावरती पण तुम्ही करू शकता. तर बघू शकता माझा चेहरा कसा झाला आहे, सर्व मळ निघून गेला आहे चेहऱ्यावरचा. तर तुम्ही म्हणसाल व्हिडिओ बनवाय पाहिजे ही बनवते, तर तसं काही नाही, तुम्ही ट्राय करून पहा आणि मग मला सांगा. तर बघू शकता सगळा मळ निघून गेला आहे चेहऱ्यावरचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, लाईक सबस्क्राईब करा विसरू नका.